डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्या प्रकरणी अटक केलेल्या मनीषा मुसळे माने या महिलेला तीन दिवसाची पोलीस कोठडी मिळाली आहे.
डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी मनीषा मुसळे माने या हॉस्पिटलमधील कर्मचारी महिलेविरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मनीषा मुसळे माने या महिलेला पोलिसांनी शनिवारी रात्री उशिरा अटक केली. रविवारी सकाळी वैद्यकीय तपासणी केल्यानंतर तिला न्यायालयासमोर हजर करण्यात आलं. न्यायालयानं तिला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे, अशी माहिती आरोपी महिलेचे वकील ॲडव्होकेट प्रशांत नवगिरे यांनी दिली आहे.
परंतु या सगळ्या गोष्टीचा युक्तिवाद ऐकून न्यायालयाने सरकार पक्षाचा युक्तिवाद ऐकला, पोलिसांचा युक्तिवाद ऐकला. पोलिसांचं असं म्हणणं होतं की प्रकरण फार सेन्सिटिव्ह आहे आणि आम्हाला आज मिरवणूक असल्यामुळे तपास करता येणार नाही, त्यामुळे आम्हाला पोलीस कस्टडी द्यावी. या सगळ्या युक्तिवाद झाल्यानंतर न्यायालयाने त्याला तीन दिवसाची पोलीस कस्टडी सुनावलेली आहे. आता आम्ही ती तेवीस तारखेला निश्चित ते परत पोलीस कस्टडी मागणार आहेत का मॅ न्यायालयीन कोठडी मागणार आहेत हे त्यावेळेस कळेल आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस न्यायालयीन कोठडी संपेल त्यावेळेस आम्ही जामिनासाठी अर्ज करू.
डॉक्टर वळसंगकर यांच्या आत्महत्येनंतर सोलापुरात खळबळ उडाली होती. त्यांनी आत्महत्या करण्यापूर्वी लिहिलेल्या सुसाईड नोटच्या आधारे हॉस्पिटलमधील महिला मनीषा माने यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता.